गडहिंग्लजमध्ये आज सुप्रसिद्ध गायक आणि आपल्या जादुई आवाजाने सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणारे मोहम्मद रफी साहेबांची 100वी जयंती मोहम्मद रफी फॅन्स क्लबकडून साजरी करण्यात आली. त्यावेळी मॉडर्न फूडचे मालक दीपक कोळकी, ज्येष्ठ पत्रकार जगदीश पाटील, रफिक पटेल यांच्यासह मोहम्मद रफी यांचे चाहते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याचबरोबर मोहम्मद रफी यांनी अजरामर केलेल्या सुमधुर सुमधुर गाण्यांचा नजराणा रसिक श्रोत्यांसाठी अमन युथ सर्कलच्या वतीने IMA hall येथे आज संध्याकाळी ठेवण्यात आला आहे. तरी सर्व रसिक श्रोत्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मोहम्मद रफी फॅन्स क्लबकडून करण्यात आले आहे. यांना मोहम्मद रफी यांचा आज आपण 100वा स्मृतिदिन साजरा करताय, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
मोहम्मद रफी हे नाव ऐकलं तर, आठवलं तरी अंगावर काटा येतो. आमचा अगदी गोल्डन पिरियड जो आहे तो आमच्या आयुष्यातला, ते त्यांचं संगीत ऐकण्यात गेलेलं आहे आणि त्यांच्या संगीताचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत आणि याकरता आम्ही आयुष्यभर आणि अजरामर राहील असं संगीत त्यांनी जे दिलेलं आहे त्यांचं आम्ही ऋणी आहे. Thank you.
त्याचबरोबर कोळक्यांना या अगोदर आपण असे कोणते उपक्रम राबवले आहेत रफी साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त?
स्मृतिदिनानिमित्त असं नाही, पण आम्ही कायमच गाण्याच्या मैफिली आणि या गडहिंग्लजकरांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यांना श्रवणीय आमचे श्रोते देखील आमच्याकडे येत असतात आणि संगीत सेवेची परंपरा जी अशी कायम टिकवण्यासाठी आम्ही हे कार्य अविरत करत राहू, ही आम्ही सर्वांना ग्वाही देतो.